आजकालचा जमाना हा ब्रँडचा आहे. कोणता ब्रँड लॉन्च होतोय, त्यात किती पैसा ओतलाय, किती मार्केटिंग केलं वगैरे. एखादं प्रोडक्ट विकण्यासाठी खूप स्ट्रॅटजीज आखल्या जातात. साबणांचेच प्रकार बघा, मार्केटमध्ये कितीतरी कंपन्या आहेत, त्यांच्या जाहिरातींचा भडीमार रोज होत असतो. पण एक साबण असा आहे ज्याची जास्त जाहिरात तुम्हाला दिसणार नाही, ना कोणते मोठे सेलिब्रिटी त्याची जाहिरात करताना तुम्हाला दिसतील, तरीही हा साबण मार्केटमध्ये आपली जागा टिकवून आहे. मी बोलतोय मैसूर सँडल सोपबद्दल. किती ब्रँड आले आणि गेले, मैसूर साबणाची जागा कोणीही घेऊ शकत नाही. यामागचं सिक्रेट काय आहे सांगतो या व्हिडिओमध्ये. कर्नाटक सरकारचे उत्पादन असलेला हा जगातील एकमेव चंदन तेलयुक्त साबण गेली एकशे आठ वर्ष उत्तम सुगंधी अनुभव आपल्याला देत आलाय. या साबणाची कथा तुम्हाला थेट एकोणीसशे सोळा सालात घेऊन जाते. त्या काळी म्हैसूर हे जगातलं सर्वाधिक चंदन उत्पादन करणारं संस्थान होतं. मोठ्या प्रमाणावर चंदनाची परदेशी निर्यात तिथून व्हायची, पण पहिल्या महायुद्धादरम्यान सगळ्या गोष्टींची आयात निर्यात बंद पडली. यामुळे म्हैसूर इथल्या चंदनाचे लाकडं विदेशात जाणं बंद झालं होतं. युद्धामुळे सगळे व्यापार ठप्प झाले होते. यामुळे म्हैसूरमध्ये ठिकठिकाणी चंदनाच्या लाकडाचे ढीगचे ढीग साचले जात होते. इतक्या मोठ्या चंदन साठ्याचं काय करायचं हा प्रश्न निर्माण झाला. म्हैसूरचे महाराज कृष्णराज वाडियार यांच्यासमोर समस्या निर्माण झाली. महाराज कृष्णराज यांना अंघोळीसाठी चंदनाचं तेल लागायचं. त्यांना चंदनाच्या तेलाचा सुगंध फार आवडायचा. हेच लक्षात घेऊन म्हैसूर संस्थानचे तत्कालीन दिवाण आणि सुप्रसिद्ध अभियंता मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांनी महाराजांना सल्ला दिला की चंदनापासून तेल काढण्याचा उद्योग करावा. काम सुरू झालं. चंदनाचा सुयोग्य वापर होऊ लागला. एकदा महाराजांना एका परदेशी पाहुण्याने चंदनाची साबणे गिफ्ट केली होती. त्यांना हे साबण इतकं आवडलं की त्यांनी चंदनाच्या तेलापासून साबण तयार करण्यासाठी जे काय लागतं ते लवकरात लवकर करण्याच्या सूचना दिल्या. दिवाण मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांनी एस जी शास्त्रीजी यांना साबण बनवण्याचं प्रशिक्षण घेण्यासाठी इंग्लंडला पाठवलं. शास्त्रीजी रसायन तज्ज्ञ होते. नंतर त्यांची ओळख सोप शास्त्री म्हणून बनली. पण इंग्लंडला गेल्यावर गरालपुरी यांची एक अडचण झाली. त्या काळी इंग्लंडमध्ये फक्त प्राण्यांच्या चरबीपासून साबण बनवण्यात येत होते. त्यांना भारतीय परंपरेला साजेसा साबण बनवायचा होता. मग ते अमेरिकेत गेले आणि तिथून त्यांनी अनेक तंत्रे अवगत केली आणि भारतात परतले. परत आल्यानंतर म्हैसूरमध्ये एकोणीसशे सोळा साली एक फॅक्टरी उभी केली गेली. त्यांनी अनेक प्रयोगानंतर चंदनाच्या तेलापासून साबणाची निर्मिती केली. तोच साबण म्हणजे मैसूर sandal soap. हा त्यांनी पहिल्यांदा एकोणीसशे अठरामध्ये बाजारात आणला. त्या काळातील सगळे साबण वडीच्या आकाराचे असायचे, पण हा चंदनाचा साबण खास लंब गोलाकार बनवला गेला. दागिन्यांच्या दुकानात वापरल्या जाणाऱ्या पांढऱ्या कागदात हा साबण गुंडाळला जायचा. या साबणाचा खोकाही वेगळाच होता. खोक्यावर फुलांच्या नक्षीची खास सजावट होती आणि त्यावर लिहिलेलं होतं श्रीगंधा तवरी निंदा, म्हणजेच चंदनाच्या माहेर घरातून. या साबणाच्या खोक्यावर जो तुम्हाला लोगो दिसतो तो भलेही साबणाशी मेळ खात नाही, पण लोगो शास्त्रीजींनीच विचारपूर्वक निवडला होता. या लोगोत दिसणारं सिंहाचं शरीर आणि हत्तीचं मस्तक असलेला प्राणी म्हणजे पौराणिक कथांमध्ये वर्णन केलेला शरभ.
विद्वत्ता, ताकद आणि धैर्य यांचं ते प्रतीक आहे. त्या काळी देशीच नाही तर परदेशी घराण्यातूनही या साबणाला प्रचंड मागणी वाढली. खरं तर सर्वसामान्यांच्या आवाक्यात असेल अशी खबरदारी सुरुवातीपासूनच घेण्यात आली होती. त्यामुळे बाजारात सर्वसामान्य लोकांकडूनही या साबणाची मागणी खूप वाढली आणि अजूनही हिची मागणी कायमच आहे. कालांतराने संस्थानाचं विलिनीकरण झाल्यानंतर मैसूर सँडल कंपनी कर्नाटक सरकारच्या उपक्रमात समाविष्ट झाली. साबणासह टॅल्कम पावडर, अगरबत्ती, धुलाई पावडर यांची निर्मिती होऊ लागली. कंपनीचं नामकरण Karnataka soap and detergent limited असं करण्यात आलं. या ब्रँडचं वैशिष्ट्य म्हणजे साबणाच्या प्रोडक्टवर भौगोलिक चिन्ह खून देण्यात आलेली नाहीये. त्यामुळे चंदनाशी निगडीत कोणतंही उत्पादन मैसूर सँडल या नावाचा वापर करू शकत नाही. आज चंदन तस्करी, चंदनाचा तुटवडा या समस्या असतानाही वर्षाकाठी सहा हजार टन मैसूर सँडल साबणांचं उत्पादन होत असतं. हा ब्रँड वर्षभराच्या वापरासाठी फार लोकप्रिय नसेलही, पण दिवाळीच्या सीझनमध्ये हा साबण खूप विकला जातो. बदलत्या काळानुसार सेंटेड साबणं वाढली. मोती स्नानाची कन्सेप्टही मार्केटमध्ये खूप चालली. पण पारंपरिक पद्धतीने बनणारा मैसूर sandal soap याचं स्थान अढळ आहे. या ब्रँडने दहा मे दोन हजार सोळा रोजी शंभरी गाठली, म्हणजे आज या साबणाला एकशे आठ वर्ष झालीत. गुणवत्ता या फक्त एका निकषावर हा साबण इतकी वर्ष टिकून आहे. तुम्हालाही आवडतो का हा साबण? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओजसाठी लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.